तन साथियो अब तुम्हारे हवाले वतन साथियो असे विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्वच समर्पण केलेली पिढी हडहडू स्वराज्य पटळावर अस्तांग झाली आणि आणि नव्या पिढीचा नवा जोश कसा असेल याकरिता स्वातंत्र्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अमलात आली आजच्या दिनी माझे गुरुजण माझ्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद माझे प्रथम दैवत गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे वडील आदरणीय भाऊरावजी घोनमोडे नमस्कार मित्रांनो मी कुमारी सानू भाऊरावजी घोनमोडे मुक्का मचारणा तालुका लाखणी जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून मी जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी इथे इयत्ता पाचव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी आहे मित्रांनो मित्रांनो स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्य अमलात आली कारण कारण स्वराज्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला राय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने असे दिसू लागले पण हाय रे दैवा स्वातंत्र्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधाना बरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कडसाला पोहोचला

कोणतेही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली स्वार्थ त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे

डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा हा या देशाचा पाया होता धर्मनिरपेक्षता हा ज्याचा दावा होता तिथं तिथं ति धर्माच्या नावाखाली हिंसेचा कल्लोळ उठू लागला आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणारा रक्तपाता रोज भिजू लागली महागाईचा उद्रेक वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्य करते यामुळे सामान्य जनता त्रास होऊन गेली पण मी म्हणते राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून ठेवून करन? कारण कारण आपली राज्यघटना लवचिक आहे तथर नाही परंतु इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले कारण कारण ते परकीय हत्याकांड करू लागले अहो अहो कुणी कुणाला आणि कसा जाब विचारायचा ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून दिले कित्येक महापुरुष फासावर गेले त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो पण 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 ती आम्ही अहो स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना तरी ते स्वतंत्र निष्कलक ठेवण्याची मात्र आम्हाला नाही अहो डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का वाटत आपणाला आज आज या देशात राजकीय सामाजिक कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि यातूनच आणि यातूनच गडूड राजकारणाला सुरुवात झाली अयोध्येतील तणाव गोध्रा हट्ट्याकांड भीमा कोरेगावची जातीय दंगल राज्यघटनेला डावलून एमपीएससी व यूपीएससी तील खोळ विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चंगळात चंगळी आणि मग आणि ज्या राज्यघटनेने समाजासमोर आदर्श दृष्टिकोन ठेवला आज आज त्या राज्यघटनेची करायची काय असा प्रश्न सहज पडतो ज्या महापुरुषांनी जीवाचं राण करून राज्यघटना निर्माण केली त्यातून त्यातून स्वातंत्र्य समता बंधुता आणि एकतेचा संदेश दिला त्या राज्यघटनेची मान पान आणि शान आपण सर्वांनी राखली ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ಬೇಲ್ ಆಕ ಬಟನ್ ಕರಾ, ಶೇರ್ ಕರಾ, ಧನ್ಯವಾದ